श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपण स्वामींचा अभिषेक करत आहोत. सा सप्ताह चालू आहे. स्वामी दत्त महाराजांचा आपण जेवढी होईल तेवढी सेवा करायची. श्री गुरुदेव दत्त जप करायचा, उदबत्ती लावायची. तीन उदबत्त्या लावून तुम्ही जप करू शकता. आणि पहा, अशी आपण हे करत आहोत, अभिषेक करत आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी नाही तर निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, असा पण तुम्ही हा मंत्र घेऊ शकता, म्हणू शकता. आणि हे तीर्थ सर्वांनी घ्यायचं. नंतर थोडंसं तीर्थ आपण सगळ्या आपला व्यवसाय आसन, उद्योग आसन त्या ठिकाणी थोडंसं शिंपडायचं. महाराजांचं अभिषेकाचं पाणी शिंपडायचं, म्हणजे आपला व्यवसाय हा छान चालतो. तीर्थ सगळ्यांनी घेतलं तर आपल्या घरात कोणी आजारी व्यक्ती असन त्यांना पण ते जर तीर्थ दिलं तर खूप फरक पडतो. कुणी आपल्याकडं दारू पिणारे, व्यसनी वगैरे असते. हे आपली महाराजांची मोठी मूर्ती, ह्याच्यावर मी आठ दिवसातून एकच वेळेस अभिषेक करते आणि आपल्या छोट्या मूर्तीवर रोज करायचा अभिषेक. हा असा आपण अभिषेक करतोय. आज पंचामृत अभिषेक आहे पहिला दिवस. तुम्हाला रोजचे अभिषेक येते कसे करायचे, काय करायचे. तर अशी सेवा आपण सात दिवस तरी करा. आता समज आज दुसरा पहिला दिवस झाला आहे तर तुम्ही पाच सहा दिवस तरी राहिलेली सेवा करा. आणि ह्याच्यातून खूप आपल्याला खूप अनुभव येतात महाराजांच्या ह्याच्यातले. तर तुम्ही अशी सेवा रोज करत जा. बघा, छानपैकी आपला अभिषेक झालेला आहे. स्वामींची आपण छान मस्त पूजा करणार आहोत. स्वामींची मूर्ती मी अशी छान मऊ मखमली रुमालाने पुसून घेतलेली आहे. आणि स्वामींना हे ही नातर लावायचं, हाताने नाही लावायचं, फुलावर घ्यायचं आणि अलगद लावायचं. आपण जशी बाळाची काळजी घेतो तशी महाराजांची आपण सेवा करायची, काळजी घ्यायची. आपण जेवढी महाराजांची सेवा करू, काळजी घेऊ, तेवढे महाराज आपल्याला फळ देतात. आणि असं काही नाही की मी कसं काय करणार, नाही का. तुम्हाला जेवढं होईल एकदम साधी सोपीसुद्धा तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. रोजचे अकरा माळी जप करायचा, स्वामींचे तीन अध्याय वाचायचे आणि फूल अगरबत्ती वाहूनसुद्धा तुमच्याकडं अगदी काही जरी नसलं तरी चालेल. तुम्ही एखादा स्वामींचा फोटो घ्या, छोटा स्वामींची छोटी मूर्ती घ्या आणि तुम्ही त्याची रोजची पूजा करा. आणि स्वामी आपल्याला खूप छान अनुभव देतात. आपला धंदा पाणी व्यवसाय खूप छान चालतो. स्वामींच्या कृपेने आपल्याला स्वामींना मागायची काही गरज लागत नाही. स्वामी आपल्याला त्यांच्या मनाने आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं देतात. तुम्हाला किती अडचण असू द्या, तुम्ही स्वामींचा फक्त जप करा. स्वामी कुठूनही तुम्हाला कितीही पैशाची अडचण असली तरी स्वामी तुमचा प्रश्न सॉल्व करणारच. फक्त एक कळकळीने जसं आपण आईला म्हणतो ना तसं तुम्ही हे करा.
आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. हृदय निरंजन शुद्ध प्रेम भावांच्या वाती भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान भाऊ भव्य कायनाथा दिव्य कायनाथा.